आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महायुतीला अजित पवार देणार मोठा धक्का, बच्चू कडू यांच्या विधानाने मोठी खळबळ. दरम्यान विधानसभा निवडणुकीत सर्वात कळीचा मुद्दा ठरणार तो आहे जागा वाटपाचा. राज्यात महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात प्रमुख लढत होणार हे मात्र जवळपास निश्चित झाले असले तरी काही नेते तिसरी आघाडी तयार करून निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी करतायत. यात प्रामुख्याने अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीतून बाहेर पडणार आहे असे प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी पत्रकारांसमोर बोलून अजित पवार आमच्यात जर आले तर मोठी महाशक्ती होईल असे म्हटले. एकंदरीतच बच्चू कडू यांचा प्रहार जनशक्ती पक्ष विधानसभा निवडणुकीतही मोठा फेरबदल घडवण्याच्या तयारीत आहे आणि याचा फायदा महाविकास आघाडीला संपूर्ण होणार असे बच्चू कडू यांच्या विधानातून स्पष्ट झाले.
मित्रांनो, विधानसभा निवडणुकीतच अजित पवार महायुतीला धक्का देऊन राज्यात तिसरी आघाडी स्थापित करणार असे केलेले बच्चू कडूंनी विधान याबद्दल काय वाटते तुम्हाला व महाराष्ट्रात कोणत्या दोन पक्षांचे सर्वात जास्त विधानसभेवर आमदार निवडून येतील, कमेंट करून नक्कीच सांगा. तुर्तास धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.